Acharya Dairy Farmला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, राम राम. सगळ्यांचं Acharya Dairy Farmमध्ये स्वागत आणि सर्वांचं Acharya Dairy Farm या चॅनलवर सुद्धा स्वागत. मित्रांनो, आपण शेकडो असे विविध विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करत असतो. हे विषय म्हणजे आपल्या सर्वांच्या डेअरी व्यवसायातले, आपल्या गोठ्यातले, आपल्या जनावरांचे असे उद्भवणारे प्रश्न असतात. या प्रश्नांवर आपली सगळी चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून होत असते. हेच विषय आणि असे नवनवीन विषय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत असतो. आजचा जो विषय आहे, मागील विषय आपण बघितलेच व्हिडिओच्या माध्यमातून की जनावरांमध्ये क्षार म्हणजे मिनरल्स, जीवनसत्व, त्यामध्ये पचन व्यवस्था, या सगळ्या विषयांवर आपण सखोल अशी चर्चा करून त्याच्यावर विविध विषय घेऊन आपण त्याच्यावर माहिती घेतली आहे, त्याच्यावर उपाय शोधलेत, त्याची लक्षणं बघितली आहेत. म्हणून आजचा विषय सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. तो म्हणजे पचन व्यवस्थेला आधारित, पचन व्यवस्थेशी निगडीत असणारा आजार, तो म्हणजे घशाला सूज येणं, घशाला अपाय होणं, घशाला लालसरपणा येणं, त्यालाच आपण म्हणतो घशाचा दाह होणं. डॉक्टर काय म्हणतात, घशाचा दाह झाला याला, घशाचे आजार झालेत याला. मग ह्या सगळ्या आजच्या विषयांवर आपण चर्चा करणार आहे. मित्रांनो, जर का आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा. आपले हे शेकडो असंख्य विषय डेअरीपूरक हे सगळे विषय आपल्या मित्रपरिवाराला, आपल्या शेतकरी बंधूंना शेअर करा, त्यांना सुद्धा या सगळ्या विषयाची माहिती नक्की मिळेल. मित्रांनो, आपण आपल्या डेअरी व्यवसायामध्ये बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टींवर विचार करत असतो. तो आपल्या व्यवसायाच्या प्रगतीसाठीच विचार करत असतो. मग हा विचार करताना विविध प्रश्न सुद्धा आपल्या नेहमी आपल्या डेअरी व्यवसायामध्ये उभे राहिलेले दिसतात आपल्याला. ते आरोग्यविषयक असतात, आपल्या डेअरीच्या डेव्हलपमेंट संदर्भात असतात, डेअरीच्या आपल्या दुधाच्या संदर्भात असतात. मग या सगळ्या विषयांवर आपण ह्या Acharya Dairy Farmमध्ये, Acharya Dairy Farmच्या या चॅनलच्या माध्यमातून खूप सगळ्या विषयांवर चर्चा करत असतो. मग ह्या ज्या चर्चा आहेत ह्याचाच उपयोग आपल्याला त्याच्यावर कुठेतरी मार्ग काढण्यासाठी होतो. या चर्चेचा उपयोग कुठेतरी मार्ग काढण्यासाठी आपल्याला होतो. आजचा विषय जो आहे तो विषय आपल्या सगळ्यांच्या व्यवसायामध्ये कधी ना कधी पडलेला आपला विषय आहे. मग याच्यावर मी घरगुती आपल्याला काय उपचार करू शकतो, याची लक्षणं काय आणि याच्यावर उपाय काय, ह्या सगळ्या बाबींवर आपण आज चर्चा करणार आहे. तो म्हणजे घशाचा दाह होणं, जनावरांच्या घशाचा दाह होणं. मग हा दाह होणं म्हणजे काय हो, कसा काय, कुठून आला, कुठून?
तो कुठून तरी आला तेव्हा त्या जनावरांना झाला ना. तो आला पण अशा पद्धतीने मित्रांनो, जो आपल्या सगळ्यांना डोळ्याला दिसतोय, तो म्हणजे जनावरांना आपण जो खायला देतो तो चारा. मग आपल्या शेतामध्ये आपण रासायनिक कोणती खतं फवारलीत का? रासायनिक खतं त्या जमिनीमध्ये आपण वापरलीत का? त्याच्यातून आपल्या चाऱ्याची आपण लागवड केली आहे का? तो चारा घेतोय का? त्याच्यावर रासायनिक खतांची फवारणी आपण जी केलेली आहे त्या फवारणीच्या थ्रू, त्या फवारणीच्या माध्यमातून तो चारा ज्यावेळेस जनावरांच्या पोटात जातोय, त्या रासायनिक सगळ्या फवारणीचा, त्या खताचा त्या जनावरांच्या शरीरावर सुद्धा तेवढा घातक परिणाम होतो मित्रांनो. ह्याच्यावर कधी आपण बारीक बारीक विचार केलाय का? कधी अभ्यास केलाय का? म्हणून आपण नेहमी या व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट सांगत असतो की आपण शेतकऱ्यांनी स्वतः अभ्यास करणं आता खूप गरजेचं आहे. ह्याच्यावर विचार करणं खूप गरजेचं आहे, ह्याच्यावर अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. रोज आपण अभ्यास केला तर आपला व्यवसाय हा डेव्हलप होईल आणि आपल्या व्यवसायाला आपण पुढे घेऊन जाऊ. मग आपण ज्यावेळेस हा जो आजार बघतोय, हा आजार जसा माझ्या शेतातून, माझ्या चाऱ्याच्या माध्यमातून माझ्या जनावरांमध्ये आला, हा ज्या पद्धतीने आला त्याच पद्धतीने अजून सुद्धा गोष्टी आहेत. बऱ्याच वेळा जनावरांना आजार होतात, घटसर्पासारखा आजार होतोय, लाळ्या खुरकूत सारखा आपला जनावरांना आजार होतोय. तोंडातून कधी बघा पाणी पडणं, लाळ गळणं, तिला तोंड येणं, घशामध्ये सूज येणं. जर आपण तिचं जबडा म्हणजे तोंड उघडून बघितलं तर अख्खं तोंड आपल्याला लाल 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 लालसर पडलेलं दिसतं, त्याला चट्टे पडलेले दिसतात, त्याला फोड आलेले दिसतात, घसा सुद्धा लाल लाल पडलेला दिसतो, त्याच्यात सुद्धा फोड आलेले दिसतात, तो सुजलेला दिसतो. मग आपण म्हणतो अरे कोणता तरी आजार माझ्या जनावरांमध्ये आला बरं का. मग हा जो आजार आहे, ह्या आजाराची ही जी लक्षणं आहेत, ह्या लक्षणांवर अभ्यास करण्यासाठी, या लक्षणांवर विचार करण्यासाठी, या लक्षणांवर चर्चा करण्यासाठी एक जोडीदार आपल्या बरोबर कधीच नसतो. मी बऱ्याच वेळा व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी सांगतो, तो जोडीदार म्हणजे आपला फॅमिली डॉक्टर. मित्रांनो, आपला फॅमिली डॉक्टरच आपल्याला योग्य मार्गदर्शन करेल, योग्य गाईडलाईन देईल आणि चांगला रस्ता आपल्याला दाखवेल आपल्या व्यवसायात पुढं जाण्यासाठी. म्हणून आपला व्यवसायामध्ये आपला फॅमिली डॉक्टर, जनावरांचा फॅमिली डॉक्टर असणं खूप गरजेचं आहे.
ह्याच्यावर खूप विचार करा मित्रांनो, कारण की याचाच परिणाम आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये, आपल्या डेअरी व्यवसायामध्ये आणि जनावरांच्या आरोग्यामध्ये मिळणार आहे, बघायलाच मिळणार आहे. जर आपला चांगला फॅमिली डॉक्टर असेल तर आपली प्रगतीच होणार आहे. माझी जनावरं सशक्त, सुदृढ, निरोगीच राहणार आहेत आणि मला चांगल्या प्रमाणात दूध मिळणार आहे आणि चांगल्या क्वालिटीचं दूध मिळणार आहे. कोणामुळं? तर मला माझा मार्गदर्शक, माझा चांगला सपोर्ट करणारा, माझ्या जनावराची चांगली काळजी घेणारा तो हे माझा फॅमिली डॉक्टर. म्हणून हे सगळे आजार उद्भवताना आपण काय काय करू शकतो? जर माझ्याकडे माझा फॅमिली डॉक्टर नाहीये, पण मी काळजी म्हणून काय घेऊ शकतो? तर अशा जनावरांना आपण तुरटीच्या पाण्याचा वापर करून थोड्या प्रमाणात ती सगळी घाण जी आहे ती स्वच्छ करू शकतो का? ती क्लीन करू शकतो का? त्याच्यामध्ये आपण आयोडीनचं लोशन त्याला आपण लावू शकतो का? ग्लिसरीनचं लोशन जे आहे ते त्या जनावरांना लावू शकतो का? पोटॅशियमचं थोड्या प्रमाणात आपण पाणी करून त्याच्या घशामध्ये आपण सोडू शकतो का? त्याचबरोबर बोरॅक पावडर जी आपण म्हणतो त्या पावडरचा उपयोग करून आपण ते सुद्धा लावू शकतो का? याच्यावर सुद्धा आपण विचार केला पाहिजे. मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा आहार म्हणून आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे आपल्या गोठ्यातली स्वच्छता, आपल्या गोठ्यामध्ये असणारी येणारा जो चारा आहे तो चारा चांगल्या पद्धतीचा मला पाहिजे. अजून आपण बऱ्याच गोष्टींचा, बऱ्याच लक्षणांचा सुद्धा याच्यामध्ये विचार करू शकतो. तो विचार मित्रांनो एक आहे की जनावरं रवंत करत नाहीयेत माझी, खातात येत नुसती, शेण एकतर पातळ पडतंय, नाही तर वरतून जो चारा ती खातीये तो तसाच्या तसा चारा आपल्याला त्या जनावरांच्या शेणामध्ये बघायला मिळतो. का? तर ती रवंतच करत नाहीये, वरतून खातीये का शेणावाटे सगळं निघून जाते. मग अजून आपण बघायला मिळतो ते जनावर खाणं कमी करतं, अशक्त होतं, ताप येतो, कधीही बघा त्याला कणकणी येते, वजन कमी व्हायला लागतं आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं सुद्धा खाणं कमी करायला लागतं आणि फक्त पाणी पितं. हे सुद्धा आपल्याला लक्षणं बघायला मिळतात. आपण म्हणतो, अहो मी माझ्या जनावरांना एवढं चांगलं खायला देतोय, आमच्या इथं एवढं चांगलं आंबोन आहे, तरी सुद्धा ती बऱ्याच वेळा खात नाहीये. मग हे कशामुळे आहेत? ही लक्षणं मी कधी बघतोय का? ही कधी ऑब्झर्व करतोय का? ह्याचा कधी अभ्यास करतोय का? म्हणून ह्याचा विचार मित्रांनो व्हायला पाहिजे.
बऱ्याच वेळा जे श्वासाचे आजार असतात त्याच्यामध्ये सुद्धा, म्हणजे ताप आला, घशामध्ये काय आपण घशाचे जे आजार बघतोय, हे आजार ज्यावेळेस होतात त्या सुद्धा आपल्याला हे बघितले पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ह्या आजारांमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते ते म्हणजे तिच्या आहाराचं डिफिशियन्सी किंवा आहाराची कमतरता. तिला पूरक पोषक आहार माझ्याकडून दिला जातोय का हे सुद्धा बघितलं पाहिजे. किमान 8 ते 10 दिवसाला एकदा माझ्या गोठ्यामध्ये मी सर्व जनावरांचं टेम्परेचर चेक करतोय का ह्याचा सुद्धा विचार मी केला पाहिजे. 15 दिवसाला एकदा किमान माझ्या सगळ्या जनावरांचं मी हेल्थ चेकअप करतोय का. हेल्थ चेकअप म्हणजे काही जगावेगळी गोष्ट नाहीये. डॉक्टरांना साधं बोलवायचं आणि सगळ्या जनावरांची तपासणी करून घ्यायची आहे. कोण व्यवस्थित खातंय, त्याचं टेम्परेचर चांगलंय, शेण व्यवस्थित पडतंय, लघवी व्यवस्थित करतीये, खातीये व्यवस्थित, पाणी व्यवस्थित पितीये, एवढं चेक करणं म्हणजे त्या जनावरांचं हेल्थ चेकअप. मित्रांनो, आपण ह्याच्यावर उपाय म्हणून जी चर्चा आता करतोय, ह्या सगळ्या घशाला जो दाह होतोय ह्याच्यामध्ये मी अजून एक आहारामध्ये काय छोटा बदल करू शकतो. हिरव्या चाऱ्यामध्ये मित्रांनो जमलं तर आपल्या जनावरांना कोथिंबीरचा आहार, म्हणजे कोथिंबीर जी आहे ती कट करून तिच्या मुळ्या बाजूला कडून वरचा जो कोथिंबीरचा जो पाला आहे तो आपल्या हिरव्या चाऱ्यामध्ये नक्की टाकून देत जा. किमान 2-2 गड्ड्या कोथिंबीर ही आपल्या जनावरांना देत जा की जी थंड आहे त्याच्यातून तिच्या शरीरातली उष्णता जी आहे ती तिच्या लघवी वाटे सगळी बाहेर पडेल. अजून ह्याच्यामध्ये आपण एक छोटा बदल मित्रांनो करू शकतो, तो म्हणजे आपल्या जनावरांना निलगिरीचं जे तेल आहे त्या तेलाची जी वाफ आहे, जशी आपण आपल्या घरामध्ये आपल्याला जर का सर्दी झाली तर आपण जशी वाफ घेतो तशी थोड्या प्रमाणात एखाद्या पातेल्यामध्ये गरम पाणी करून त्याच्यामध्ये एक 4-5 थेंब किंवा थोड्या प्रमाणामध्ये निलगिरी तेल टाकून त्याची वाफ मी त्या गाई म्हशीला देऊ शकतो का, की ज्याच्यातून त्याला घशाला आराम मिळेल, त्याच्या नाकपुड्या ह्या ओपन होतील, सर्दी झाली असेल किंवा आपण ENTचा जो आजार म्हणतो की कान नाक घसा ह्या आजारामध्ये सुद्धा त्याला आराम मिळेल, ह्याच्यासाठी निलगिरीच्या तेलाचा वाफ सुद्धा आपण त्या जनावरांना देऊ शकतो. मित्रांनो, अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला जशा जमतील, जशा सोप्या वाटतील, जशा कमी खर्चात वाटतील त्याच्यावर सुद्धा आपण विचार करा आणि त्याचा वापर सुद्धा आपण नक्की करू शकता. हे कायम काटेकोरपणे करणं म्हणजेच आपल्या गोठ्यामध्ये आपल्या जनावरांना एखाद्या आजारापासून वाचवणं आणि एखादा आजार माझ्या गोठ्यामध्ये येऊ न देणं.
अशा शेकडो विषयांवर आपण माहिती घेत असतो, चर्चा करत असतो. म्हणून आपल्या शेतकऱ्यांनी या सगळ्या विषयांचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून वेळेची खूप कमतरता असते मित्रांनो. आपल्याला काय तासोन तासाचे व्हिडिओ, आपल्याला वेळेचे व्हिडिओ या सगळ्या याच्यावर करता येऊ शकत नाहीये. म्हणून आपल्या आचार्य डेअरी फार्ममध्ये आपल्या सगळ्या शेतकरी बंधूंसाठी नेहमी ट्रेनिंगची व्यवस्था आपण केलेली आहे. ट्रेनिंग सुद्धा अशा असंख्य शेकडो विषयांवर आपण सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चर्चा करत असतो, ह्याच्यावर माहिती घेत असतो, ह्याच्यावर काय उपाय काढायचे हे बघत असतो, त्याचं व्यवस्थापन सगळं सांभाळत असतो. म्हणून ट्रेनिंग कंपल्सरी मित्रांनो आपल्या शेतकरी बंधूंचं खूप गरजेचं आहे, ज्याच्यातून मला नॉलेजच मिळणार आहे. मी तिथून काही ना काही घरी घेऊन जाणार आहे, ज्याचा उपयोग माझ्या व्यवसायात मला होणार आहे, ज्याच्यातून माझ्या व्यवसायाची कुठेतरी ग्रोथ होणार आहे आणि म्या माझ्या व्यवसायाला कुठेतरी प्रगतीवर पुढे घेऊन जाणार आहे. म्हणून ट्रेनिंगची व्यवस्था आपण केलेली आहे मित्रांनो. आपल्या आचार्य डेअरी फार्ममध्ये ट्रेनिंग हे नेहमी होत असतात, त्याचा सुद्धा तुम्ही अवश्य लाभ घ्या. पुण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर 30 किलोमीटरवर वडगाव मावळ या रेल्वे स्टेशनच्या शेजारीच आपला आचार्य डेअरी फार्म आहे. पुण्यापासून सुद्धा, सॉरी, मुंबईपासून सुद्धा 100 किलोमीटरच्या अंतरावर वडगाव रेल्वे स्टेशनच्या शेजारीच आपला आचार्य डेअरी फार्म आहे आणि त्याचा ट्रेनिंगचा आपण अवश्य लाभ घ्या, ह्याच्यात सगळी माहिती घ्या. आणि आपण अशा व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळे विषय घेऊन भेटतच आहोत आणि इथून पुढं सुद्धा भेटतच राहणार आहे. तत्पूर्वी मी आपल्याला एकच सांगतो, कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले व्हिडिओ हे सगळे आपल्या शेतकरी बंधूंना शेअर करा की ज्याच्यातून त्यांना सुद्धा वेगवेगळ्या विषयांची माहिती मिळेल आणि आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये कुठेतरी त्याचा उपयोग करून घेता येईल. धन्यवाद मंडळी.